मित्रांनो, तुम्हाला माहित आहे TET 2025 ही कितवी आहे? तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये ती टाकू शकता. मीच तुम्हाला त्याचा आन्सर देतो की TET 2025 ही नवी TET आहे आणि अतिशय महत्त्वाची अशी TET आहे, कारण की सुप्रीम कोर्टाने तुम्हाला निर्णय दिलेला आहे की TET compulsory. बस ठीक आहे, कंपल्सरी आहे तर आपण काय ती फेस करणारच आहोत. मात्र ती फेस करायची आहे म्हणजे तिला क्रॅक करायची आहे आणि जर का तुम्ही क्रॅक करू इच्छित असाल तर हे TET tricks मास्टरचं पुस्तक तुम्हाला अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की या पुस्तकामध्ये तुम्हाला TET Paper 1 साठी मॅथमॅटिक्सचे 2000 पेक्षा जास्त प्रश्न आहे. या पुस्तकाचं स्वरूप कसं आहे ते लक्षात घेऊया आणि एक प्रश्न त्यासोबतच आपण सॉल्व्ह सुद्धा करूया. या ठिकाणी बघा, हा एक टाइप्स आहे आणि त्याच्याशी रिलेटेड 10 प्रश्न मी त्या ठिकाणी काढलेले आहेत, स्वतः काढलेले आहेत. चला त्यानंतर पुढे जाऊया. एक एक प्रश्न आपण त्या ठिकाणी एखादा कोणता तरी प्रश्न आपण टार्गेट करू. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण हा प्रश्न घेतलेला आहे 0.7 किलोग्रॅम म्हणजेच हा प्रश्न आहे. आता एक तुम्हाला सांगतो की की म्हणजे किलोग्रॅम, हेक्टो म्हणजेच या ठिकाणी लक्षात घ्या, एकच तुम्हाला सांगतो की जर असेल ना तर दोन घराने तो पॉइंट पुढे न्यायचा. पुढे न्यायचा म्हणजेच काय, हा इथे पुढे नेला म्हणजे हे झाले 700, म्हणजे मी या ठिकाणी काय लिहिणार आहे, 700 लिहिणार आहे. मायनस या ठिकाणी हेक्टो म्हणजेच काय, तर दोन घराने, दोनच घराने, हेक्टो म्हणजे दोन घराने तो पॉइंट पुढे न्यायचा, म्हणजे इथे शून्य टाकला, घर लक्षात घेण्यासाठी शून्य आवश्यक होतं त्या ठिकाणी टाकणे, म्हणजे हे झालं 250. ठीक आहे, या ठिकाणी असा ब्रॅकेट आहे मोठा. प्लस आता डेका म्हणजेच काय, डेका म्हणजे 10 होते हे तुम्हाला माहित आहे, म्हणजे 10 मध्ये एक शून्य आहे म्हणून एका घराने तो पॉइंट पुढे न्यायचा, म्हणजे हे झाले 125. ठीक आहे, आता हा ब्रॅकेट कंप्लीट. प्लस या ठिकाणी 725 हेक्टोग्रॅम आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं हेक्टो म्हणजेच 100 होते आणि त्याच्यामध्ये 2 झिरो आहे, म्हणून 2 झिरो म्हणजे दोन घराने तो पुढे न्यायचा आहे, म्हणजे हा इथे नेला तर हे झाले पूर्णांक झाला म्हणजे 725 झाले. आता याला सॉल्व्ह करूया. What is the answer of this question? मित्रांनो या ठिकाणी बघा 225 अधिक 125, 250 अधिक 125 म्हणजे 300 झाले, हे 75. या ठिकाणी हे आहे 700, 700 वजा 375 अधिक 725. आता या ठिकाणी बघा 700 मधून 375 गेले किती उरणार रे, तर 325 उरणार. सो 325 अधिक हे काय तर 725, म्हणजे ह्या ठिकाणी काय झाले ते 1050, 1050 ग्रॅम असं आन्सर येते. So fourth option is the right answer of this question. Milli centi decigram deca hecto kilo या इंटेजर लाईन्सशी रिलेटेड हा प्रश्न होता आणि आपण अतिशय चांगल्या ट्रिक्सने त्याला सॉल्व्ह केलेला आहे. ट्रिक्स काय की म्हणजे 3 घराने पुढे न्या, हेक्टो म्हणजे 2 घराने आणि डेका म्हणजे एका घराने तो पॉईंट पुढे न्या आणि आन्सर काढा. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रापर्यंत जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.